हॅलो गाईज, तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मी पूजेसाठी बेलपत्र घ्यायला टेरेसवर आलेली आहे. मोठे पान आहेत छान, मागच्या वर्षी लावलेलं, वाढलं आहे छान झाड. याला काटे असतात तर हळूहळू काढायची पानं ही. मी 11 पानं चढवणार आहे. शिवशंभू. डॅमेज पानं काढायची नाही आहे, चढवायची नाही आहे, हळू काढायची आहेत ती. फुलं काही काढली आहेत, चिनी गुलाब आणि जास्वंद, मोगरा. जेवढी फुलं आली थोडीफार थोडीफार चढवत राहते मी रोज. आज वातावरण छान आहे, पाऊस पडला नाही आज. आज खुलं खुलं वाटतंय. बघा चिनी गुलाब, अल्मेडाचं फुल ते चढवते. तरी थोडं धुकं वाटतंय. बघा, चिनी गुलाब काढते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.